नमस्कार मंडळी, हे पहा आज गौराईंना ना सासरी पाठायचे माहेरून. 3 दिवसाचे आपले पाहुणे असतात. जशी लेक आपली सासरा जाते तशा गौराई पण जाते सासरला.
आम्हाला खूप दुःख होते त्यांना वाटेल लावायला, ते शब्दात पण सांगू शकत नाही. एक स्त्री समजू शकते अशा भावना. आज ना त्यांना मी खीर चपातीचा नैवेद्य केलाय. त्यांना आम्ही करून ना पण खीर चपातीचा नैवेद्य घातलाय. माझ्या घरातून अशा आनंदात जाऊ त्यांना सासरी त्यांच्या मी आशा करते त्यांनी आम्हाला आशीर्वाद चांगला द्यावा. हीच गौराईंची प्रार्थना. आता ना त्यांच्या आम्हाला दोरे घ्यायचे. हे पाच म्हणून ना दोरे दाखवू तुम्हाला, पुढं परत दाखवते थोड्या वेळाने. असे 16 प्रकारची गाठणी बांधून घ्यायच्यात. ते पण आम्हाला एवढं माहीत नाही, पण आम्हाला जेवढं माहिती तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. कमेंटमध्ये आम्हाला सांगत जा, असं करा तसं करा, ते पण आम्ही करू.
हे पहा असं हळदीनं त्यांना डुबून घ्यायचं आणि अशा पिवळ्या करायच्या. तुम्ही आम्हाला सांगा तुमच्या भागाला कसे करतात ते पण. तर आम्ही असंच पाहून करतो मोबाईलवरती, आम्हाला एवढं काही माहीत नाही आहे, त्याच्यामुळं जसं आम्हाला शक्य होईल तसं करतो आम्ही. तुम्ही पण आम्हाला नक्की सांगा, काही चुकलं असेल तर ते पण सांगा, असं करा तसं करा. हे दोरे घेण्याला आज विशेष महत्त्व असतं. वस्तू इतका ह्याच्यामध्ये गाठण देऊन बांधून घ्यायची सगळ्या प्रकारच्या. काही लवंग पण बांधायच्या. सुपारी राहिली ना आता, सुपारी घे बरं तिथून. खोबरं. हे पहा आता आम्ही दोरे असे घेतले. आम्हाला थोड्याच आमच्याकडे जेवढ्या वस्तू होत्या तेवढ्या आम्ही बांधल्यात 11. आता ह्या गौराईंच्या डोक्यावरती ठेवायच्या त्या वस्तू. माळ केली पूर्ण धाग्याने बांधून घेतली. त्यांना. आता ही माळ आहे का दादाने ठेवली माझ्या. आम्ही दोघंच घरी आहेत, कोणी नाही तर आम्ही लांब राहतो ना, त्याच्यामुळं तर कुणीच आम्हाला बायका भेटल्या नाहीत आज. आमचं चाललंय उरकायचं. धन्यवाद.